मी व्हेंटिलेटरवर असताना उद्धव ठाकरेंनी ढुंकूनही बघितलं नाही, शिंदे फडणवीस लोकांना जपतात, विजय शिवतारे. बातमी आहे मुंबईवरून. मुंबई 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत माझा पराभव झाल्याच्या महिनाभरानंतर माझ्यावर मोठी शस्त्रक्रिया झाली. माझी ओपन हार्ट सर्जरी झाली होती. त्यावेळी शिवसेनेतील एकाही नेत्याने माझ्याकडे ढुंकून पाहिलं नव्हतं. पक्षप्रमुखांचा सदा फोनही आला नव्हता, अशी खंत पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी व्यक्त केली. ते मंगळवारी बोलत होते. यावेळी विजय शिवतारे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वशैलीविषयी नाराजी स्पष्टपणे बोलून दाखवली. यावेळी विजय शिवतारे यांनी त्यांच्या आजारपणातील एक प्रसंग सांगितला. आज घडीला राजकारणात eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यासारखे ठराविक लोक सोडले तर इतर नेते आपले कार्यकर्ते, आमदार किंवा मंत्र्यांची काळजी घेत नाहीत. मी विधानसभा निवडणुकीत पडल्यानंतर एका महिन्यात माझी सर्जरी झाली होती. माझं मोठं ऑपरेशन झालं, पण त्यावेळी माझ्या पक्षातील शिवसेना कोणीही माझ्याकडे ढुंकून पाहिलं नाही. त्यावेळी 4 वेळा मला भेटायला कोण आलं असेल तर eknathshinde आले. सतत बोलायला आणि बारकाईनं लक्ष द्यायला कोण होतं तर devendrafadnavis होते, असं विजय शिवतारे यांनी सांगितलं. पण मी ज्या पक्षात शिवसेनामध्ये होतो त्या पक्षाच्या प्रमुखांचा सुद्धा फोनही आला नाही. उद्धव ठाकरेच काय, शिवसेनेतील एकाही नेत्याने माझ्याकडे लक्ष दिलं नाही. मी ज्या रुग्णालयात होतो तेव्हा तिकडे अनिल देसाई आले होते. मी ICUमध्ये असताना अनिल देसाईंचा आवाज ओळखला, पण अनिल देसाई रुग्णालयात दुसऱ्या कोणाला तरी भेटायला आलेले होते. मी ICUमध्ये 7 दिवस व्हेंटिलेटरवर असताना शिवसेनेचा एकही नेता आला नाही. ही वस्तुस्थिती आहे. राजकारणात तुम्ही लोक सांभाळले, कार्यकर्त्यांची काळजी घेतली तरच तुम्ही नेते होऊ शकता, असंही विजय शिवतारे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.